श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, उन्हाळा सुरू झाला आहे. आपल्याला आता जेव जेवण जात नाही उन्हाळ्यामध्ये. आपल्याला रोज रोज भाजी चपाती खायचा कंटाळा येतो. मग भाजी चपातीच्या जोडीला जर शेंगदाणा चटणी, आंब्याचं लोणचं, पापड असं सगळं असलं तर आपल्याला पोट भरून जेवण जाईल ना. मग आज आपण त्यासाठी शेंगदाणा चटणी बनवूया.
त्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी शेंगदाणे, दोन तीन चमचे खोबऱ्याचा किस, एक चमचा जि जिरे, अर्धा वाटी तेल, लाल तिखट, मीठ आणि दोन कुड्या लसूण. पहिल्यांदा आपण कढई गरम करून घेऊयात. कढई गरम झाल्यावरती एक वाटी शेंगदाणे त्यात टाकूयात. मीडियम आचेवरती शेंगदाणे आपण चांगले भाजून घ्यायचे. एकसारखे हलवल्यावर चांगला कलर येतो. बघा किती छान कलर आलाय शेंगदाण्याला. आता शेंगदाणे एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. ते प्लेटमध्ये पसरून ठेवूया म्हणजे पटकन थंड होतील. शेंगदाणे थंड झाल्यावरती आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे काढून घेऊयात. शेंगदाणे टाकले की लगेच आपण तीन चमचे खोबऱ्याचा किस टाकूयात. शेंगदाणा चटणीत खोबरे जास्त प्रमाणात वापरायचं नाही, खोबऱ्याचं प्रमाण कमी ठेवायचं. खोबऱ्याची चव कमी प्रमाणात असल्यामुळे. एक चमचा जिरे टाकूयात आता. चटणी जेवढ्या प्रकारची चटणी बनवतो त्यात आपण लसूण जे जितका जास्त तेवढं छान चटणी लागते आपल्याला. म्हणून मी या चटणीत एक वाटी शेंगदाण्याला दोन कुड्या घेतल्या लसणाच्या. लसूण टाकल्यावरती आपण लाल तिखट आणि मीठ टाकूयात. हे लाल तिखट मी घरी बनवले, त्यामुळे त्याचा कलर बघा किती लाल भडक दिसतोय. मिक्सरला बारीक करून घेऊयात आता आपण. मिक्सरमध्ये फिरवताना पल्सवरती फिरवायचा, असं थोडं थोडं करून फिरवून घ्यायचा आणि मध्ये आधी चेक करायचं, हलवून घ्यायचं एकदा खाली भांडं घेऊन.
जेवढं शक्य तितकं प्रमाणात जास्त भरलं भांडं म्हणजे शेंगदाणे बारीक कुटले जात नाहीत. आता आपण ते हलवून घेतलं. आता त्यात तेल थोडंसं तेल ओतूयात आणि अजून एकदा मिक्सरला पल्सवरती फिरवून घेऊयात. आता फिरवलं, आता अजून एकदा हलवून घेऊयात आपण. अजून अजून एकदा फिरवून घेऊयात. खाली घेऊन एकदा हलवायचं. तेल टाकल्यामुळं खाली खालचा भाग चिटकलेला असतो आणि तो जास्त बारीक होतो, त्याच्यामुळं थोडंसं फिरवलं की लगेच खाली घेऊन हलवायचं. खालचा भाग जास्त बारीक होऊ द्यायचा नाही, त्या शेंगदाणा चटणीची चव बिघडते मग. आता त्यामध्ये थोडं तेल ओतूयात. तेल एकदम ओतायचं नाही, एकदम तेल ओतलं की एका जागी गोळा होऊन बसतो, म्हणून तेल थोडं थोडं प्रमाणात ओतायचं आणि पल्सवरती फिरवायचं कधी. आता हा हलवून घेऊयात. तेल ओतल्यामुळे साईडचा भाग चिटकून बसतो आणि मध्ये भाग पोकळ राहतो, म्हणून ते सारखं हलवायला लागते आपल्याला. बघा चटणी जरा तेलकट तेलकट अशी व्हायला लागली, अशी ओलसर दिसणारी चटणी. तेल राहिलेलं आपलं सगळं ओतून घेऊयात. एक वाटी शेंगदाण्याला अर्धी वाटी तेल पुरेसं होतं, जास्त तेल ओतायचं नाही. जास्त तेल ओतलं की दोन तीन दिवसानंतर तेलाचा वास यायला सुरुवात होते, मग ती चटणी खाऊ वाटत नाही. त्यामुळे प्रमाणातच तेल वापरायचं चटणीला. आता आपण बघूयात चटणी कशी झाली आपली तयार. बघा आपली चटणी किती छान दिसते, मस्त तयार झाली आता आपली चटणी. सेम सोलापुरी पद्धतीची चटणी आहे आणि चव चवही तशीच आहे. आता आपण भांड्यात काढून घेऊयात. घरची मिरची पावडर असल्यामुळं कलर किती छान लाल भडक आलाय बघा तुम्ही. बघा आपली चटणी किती छान दिसते. अशा पद्धतीने आपण सोलापुरी शेंगदाणा चटणी बनवली.